दिल्लीतल्या स्फोटानंतर समोर येणाऱ्या अनेक गोष्टी चक्रावणाऱ्या आहेत. यात सर्वात चक्रावणारी गोष्ट म्हणजे दहशतवादाचा व्हाईट कॉलर चेहरा. दिल्ली स्फोटाच्या आदल्या दिवशी फरीदाबादमधनं 2900 किलो RDX जप्त करण्यात आलं आणि त्यापूर्वी काश्मीरमध्ये कारवाई झाली, गुजरातमध्ये कारवाई झाली. या सगळ्यात नावं समोर आली ती 5 डॉक्टर्सची. कर्मधर्म संयोगाने हे पाचही डॉक्टर्स मुस्लिम धर्माचे आहेत. दहशतवादाला धर्म नसतो, कारण देशविघातक कृत्याची वकिली कुठल्याही कायद्यात कुठल्याही धर्मात होऊ शकत नाही. पण काही ठराविक घटना वगळता देशातल्या अतिगंभीर दहशतवादी कृत्यात सापडलेले हे मुस्लिम धर्मीय आहेत, ही बाबही आपल्याला नजरेआड करून चालणार नाही. आणि आता दिल्ली स्फोटानं या इस्लामी दहशतवादाचा व्हाईट कॉलर चेहरा समोर आणलाय. एवढ्या मोठ्या मुस्लिम समुदायातले हे अगदी मोजके चेहरे आहेत, त्याच्यासाठी संपूर्ण मुस्लिम समुदायाला जबाबदार धरलं जाणार नाही. पण तरीही हे देशासाठीच नव्हे तर समस्त मुस्लिम धर्मियांसाठी गंभीर बाब आहे. एवढ्या शिकल्या सवरलेल्या मुलांचं ब्रेन वॉश कुठे होतंय, कोण करतंय, त्यांच्या डोक्यात असं काय भरवलं जातं ज्यातून ते निष्पापांचा जीव घेण्या एवढे निबर मनोवृत्तीचे बनतायत. शिकलेले तरुण वाम मार्गावर लागण्या एवढी अशी काय कोंडी त्यांची देशभर होतीये. आतापर्यंतच्या परिस्थितीला गाजलेले तरुण जे होते ते दहशतवादाकडे वळत होते. आता सुशिक्षित तरुणांनी हा मार्ग धरला असेल तर ते रोखायचं कसं? दहशतवादाचा हा व्हाईट कॉलर चेहरा देश आणि समाज कुठे घेऊन जाणार आहे, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपाचे प्रवक्ते विश्वास पाठक, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मेहबूब शेख, हिंदुत्ववादी विचारवंत तुषार दामगुडे आहेत आणि मुस्लिम धर्माचे अभ्यासक पैगंबर शेख आपल्याकडे आहेत. सुरुवातीला पैगंबर शेख यांच्याकडे जाईन. पैगंबर शेख, डॉक्टर्सकडून अशा प्रकारे दहशतवादी कृत्य त्यांच्याकडनं होत असलेली समोर येणं, एका स्फोटाचा कट रचणं, एका स्फोटामध्ये सहभागी असणं, अनेकांचा जीव त्यामध्ये जातोय. डॉक्टर्स, शिकले सवरलेले तरुण, काय अशी कोंडी होते त्यांची की अशा कृत्यांकडे ते वळतायत?
सर्वात पहिलं तर दिल्लीमध्ये जो काही हे स्फोट झाला त्या स्फोटाचा आणि त्या स्फोटामागे असलेल्या आतंकवाद्यांचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी त्या घटनेमध्ये जे काही नागरिक मृत पावले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ॲक्च्युली हा आतंकवादी हल्ला आहे का नाही ह्याची पूर्णपणे चौकशी अजून सुरू आहे ॲक्च्युली. मात्र आपण असं एक थोड्या वेळासाठी गृहीत धरूच की हा आतंकवादीच हल्ला आहे बुवा आणि पाकिस्तानचंच ह्याच्यामध्ये योगदान आहे आणि इथल्या काही धर्मांध मुसलमानांनी जे आहे त्या गोष्टीला बळी पडून त्यांनी जे आहे त्यांना साथ वगैरे दिली. या गोष्टी ज्या आहे गृहीत धरून आपण याच्यावर जे आहे ते बोलत आहोत.
हम्म
तर सगळ्यात पहिली गोष्ट तर काय आहे की वारंवार आम्ही सुधारणावादी चळवळीमध्ये असताना हे सांगतो की शिक्षणाचा आणि धर्मांधतेचा दुरान्वये संबंध नसतो.
हम्म
शिक्षण आलं म्हणजे माणूस सुशिक्षितच झाला अशातला काही भाग नसतो. त्याच्यावर कुठल्या गोष्टींचा पगडा आहे, काय सांगून त्याला या मोमेंटमध्ये ओढलं गेलंय, याची खरं तर तपास झाला पाहिजे.
हम्म
आणि हा जेवढा मुस्लिम समाजासाठी आत्मपरीक्षणाचा विषय आहे तेवढाच सरकार म्हणून जे आहे की त्यांनी देखील या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की संवादामध्ये कुठे आपण कमी पडतोय खरं तर, की कशा पद्धतीने जे आहे एखाद्या समाजातील सुशिक्षित तरुण जे आहे, जे MBBS आहेत, काही ठिकाणी तर मला असं कळालं की 5-5 लाख रुपये त्यांना पगार आहे.
हम्म
दुर्दैव आहे म्हणायचं की मुस्लिम समाजातून अशा पद्धतीनं काही लोक येतात. तर या गोष्टीकडे आत्मपरीक्षण म्हणून आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि या देशामध्ये काय काय घडत आहे, त्या घडणाऱ्या घटनांचा काही आढावा, त्यांना काहीतरी उदाहरणं देऊन त्यांना धर्मांध बनवलं जात आहे का, तुम्हाला धर्मासाठी वगैरे लढायचं वगैरे असलं सांगितलं जात आहे का? कारण की इस्लाममध्ये या कुठल्याही गोष्टींना थारा सगळ्यात पहिल्यांदा तर नाहीये.
हम्म
तुम्ही 3 वेळेचं जेवताय आणि तुमचा शेजारी जर उपाशी असेल तर तुम्ही मुस्लिम नाही, अशा पद्धतीची शिकवण देणारा इस्लाम तो या ठिकाणी अशा पद्धतीने निर्दोष लोकांना, निष्पाप लोकांना मारा अशी कुठल्याही पद्धतीची अनुमती देत नाही. मी स्पष्टपणे या लोकांना धर्मद्रोही म्हणतो, देशद्रोही तर आपण त्यांना म्हणतच आहोत, मात्र हे लोक इस्लामद्रोही आणि धर्मद्रोही देखील आहे.
हम्म
या कुठल्याही गोष्टीला इस्लाममध्ये थारा नाहीये आणि मला असं वाटतं की सर्व स्तरातून याचा निषेध झाला पाहिजे.
हम्म
मात्र निषेध व्यक्त होत असताना देखील तो निषेध देखील स्वीकारला गेला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की आता हे जे काही 5 आतंकवादी आहेत त्यांचा निषेध वगैरे करा अशा मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं जात आहे.
हम्म
निषेध खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला जात आहे, मात्र तो निषेधाचा जो सूर आहे तो समोर आणला जाणार आहे का? पुढारीच्या माध्यमातून आपण तो आणलात त्याबद्दल मी आपले जाहीर आभार मानतो.
तुषार दामगुडे यांचं मत मला जाणून घ्यायचं याच्यावर.
शीर्षक ठेवलंय व्हाईट कॉलर दहशतवाद, तर या विषयामध्ये मी असं म्हणतो की व्हाईट कॉलर अशिक्षित असा दहशतवाद नसतो. दहशतवादी किंवा देशाची गद्दारी करण्यासाठी माणसाला काही प्रेरणा आवश्यक असतात.
हम्म
त्यामधल्या काही वैयक्तिक असतात, काही धार्मिक असतात, काही सामूहिक असतात. जसं की कुरुळकरचं जर उदाहरण घेतलं तर हा काम वासनेने पछाडलेला मनुष्य होता. आणखीनही काही उदाहरणं घेतली तर ती पैशांच्या लोभी असतील किंवा आणखीन काही त्यांना आमिष दाखवले असतील, तर अशा ह्याच्यातनं त्यांनी ती दहशतवादी किंवा देशद्रोहाची कृत्य केली.
हम्म हम्म
आपल्याला इस्लामिक दहशतवादाकडे पाहिलं तर मुसलमान आणि इस्लाम या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अब्दुल कलाम हे मुसलमान आहेत, आपले झाकीर हुसेन आहेत की ज्यांचा आम्ही आदर करतो, शाहरुख खान आहे ज्याच्यावरती या देशातल्या लाखो लोकांनी खूप प्रेम केलेलं आहे.
अनेक मुस्लिम व्यक्ती ह्या चांगल्या किंवा वाईट असतात, परंतु इस्लामचा आपल्याला अभ्यास करावा लागेल की इस्लाममध्ये काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. आता हे जे कोणी डॉक्टर्स आहेत, जे कोणी आणखीन काही अनपढ असतील, ओसामा बिन लादेन देखील इंजिनियर होता, ह्याला ही प्रेरणा कुठून मिळाली? तर ह्याला ही प्रेरणा इस्लाम मधल्या काही धार्मिक समजुतींनी त्याला ती प्रेरणा दिली. की अब्रामिक धर्मांचं जर आपण निरीक्षण केलं, मग ते ख्रिश्चन असतील, ज्यू असतील किंवा इस्लाम असेल, की विस्तारवादी धोरण आहे की तुम्ही एक तर कन्व्हर्ट व्हा, तुम्ही एक तर तुमचं ह्याचं करायचं नाही, किंवा तुम्ही मारा किंवा जिजिया भरा, अशा प्रकारचं हे ऑप्शन्स आपल्या समोर ठेवतात. आणि ही एकदा प्रेरणा मिळाली की त्याच्यामधनं मग तो शिक्षित मनुष्य असो किंवा अशिक्षित असो, तो या देशाला दारुल हर्ब आणि दारुल इस्लाम या पद्धतीने पाहतो. आणि त्या दारुल हर्बमध्ये म्हणजे जिथं युद्धाच्या ठिकाणी जे कोणी आहेत, मग ते अमेरिकन असतील, ते हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, ज्यू असतील, शीख असतील, बौद्ध असतील, मग ते म्यानमारमधले असतील, ते फ्रान्समधले असतील, ते भारतातले असतील, ते श्रीलंकेतले असतील, या प्रत्येक ठिकाणी तो दहशतवाद करतो. त्यामुळं आज इकडं हे कुणीतरी RSS ला दोष देतील, मोदींना देतील, कुठेतरी CIA ला देतील, मग हे मोसादला देतील. पण 200 वर्षापूर्वी जेव्हा हे सगळे कोणी उपस्थित नव्हते तेव्हा देखील यांचा हाच इतिहास आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाने आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपल्याला विमानतळावरती का कपडे काढले जातात, आपल्याला घरं मिळताना का आपल्याला त्रास होतो. जर तो त्यांनी आत्मपरीक्षण केलं नाही तर दिवसेंदिवस ही परिस्थिती आणखीन बिकट होत जाईल. याच्यामध्ये जे कोणी अटकेत गेलेत ते चांगले डॉक्टर्स लोक आहेत. आता त्यांच्या काही कुटुंबाला काही चांगल्या गोष्टी फेस कराव्या लागतील असं काही मला वाटत नाही, कारण एकदा जेव्हा पोलिसांचं दमनयंत्र चालू होतं तेव्हा त्या तपासामध्ये जे कोणी येतील मग ते चांगले असतील वाईट असतील, त्या सगळ्यांना हा त्रास भोगावा लागणार आहे. आता याच्यातनं पुन्हा आणखीन काय चार लोक घेऊन त्याची काहीतरी आपल्या या कृत्याला काहीतरी पडदा घालण्याचा प्रयत्न काही लोक करतील, तर त्यांनी त्यांचं ते बघून घ्यावं, कारण जगभरामध्ये आपली प्रतिमा ही दहशतवादी का झालेली आहे, आणि जर ती झालेली आहे तर आपल्या धर्मग्रंथांमध्ये असा कोणता भाग आहे की जो शेजाऱ्यांवरती प्रेम करा हे सांगतो, हे चांगलं आहे, परंतु तो शेजारी जर आपला धर्मीय नसेल तर त्याला कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करा किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न करा, असं जर काही असेल आणि हे घेऊन कोणी ते करत असेल तर त्याला कसं रोखणार, हा मुस्लिम समाजाच्या अंतर्गत विषय आहे.
हम्म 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 ठीक आहे, आपण येऊया पुन्हा एकदा या मुद्द्याकडे. मेहबूब शेख आहेत आपल्यासोबत. मेहबूब शेखजी, मुस्लिम समाजामधनं सुशिक्षित तरुण अशा प्रकारे दहशतवादाकडे वळणं, एक विरोधक म्हणून तुम्ही याकडे कसं बघताय, एक इस्लामचे पालन करणारे म्हणून याकडे कसं बघताय, आणि बोट दाखवायचं कुणाकडे, कुणाचं चुकतंय, का अशी कोंडी होतीये की सुशिक्षित तरुण या मार्गावरती यायला लागले?
नाही, असं आहे की याच्यात कुणाकडे बोट दाखवायचं काही कारण नाही, विरोधक म्हणून याला पाहायचंही कारण नाही. कोणताही धर्म हा काही वाईट आचरण करा असं सांगत नाही.
हम्म
शेवटी व्यक्तीची प्रवृत्ती ही वाईट असते.
हम्म
कोणताच धर्म हा कुणाला वाईट करा किंवा कुणाचे जीव घ्या असं कोणताच धर्म सांगत नाही. सगळ्या धर्मात कुराण सगळीकडे उपलब्ध आहे, बायबल सगळीकडे उपलब्ध आहे, आपल्याला पोथी पुराण पण सगळीकडे उपलब्ध आहे.
हम्म
तर कोणताच धर्म हे असं सांगत नाही.
हम्म
आता अनेक जे ह्या विकृती आहेत, ह्या ज्या विकृती आहेत ज्या असे कृत्य करतात तर त्या विकृतीला कोणताही समाज हा पाठिंबा देत नाही. जसं मगाशी सांगितलं अब्दुल कलाम आझाद, तसं मौलाना आझाद देखील आहे. मौलाना आझाद हे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते. त्यावेळेला इंग्रजांनी त्यांना सांगितलं की आपण हिंदूंचा वेगळा देश आणि मुस्लिमांचा वेगळा देश देऊ. तर सगळ्याला माहिती आहे, त्यावेळेला मौलाना आझादांनी इंग्रजांना सांगितलं की मला कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे कि हिंदू मुस्लिम इत्तेहाद की कीमत पर अगर तुम्हें जनसुराज मिल जाए तो मुझे ऐसा जनसुराज नहीं चाहिए, क्योंकि जनसुराज न मिलने पर सिर्फ हिंदुस्तान का नुकसान होगा, मगर हिंदू मुस्लिम एकता अगर खतरे में आई तो पूरे इंसानियत का नुकसान होगा. असे संदेश देणारे अनेक मुस्लिम आहेत. 4-5 लोक कुठे पकडली गेली तर त्याच्यावरून आपण सगळ्या समाजात ते समाज वाईट आहे असं त्या ठिकाणी म्हणणं योग्य नाही किंवा त्या दिशेने. पण याचं आत्मपरीक्षण झालं पाहिजे का, तर 100% झालं पाहिजे की अशा घटनेत सुशिक्षित लोक का येतात याचं देखील आत्मपरीक्षण झालं पाहिजे. आणि याच्यात समाजाला न प्रवृत्ती आहे.
तुम्हाला कारणं काय वाटतात? सुशिक्षित माणसं या मार्गाकडे का वळत असावी? तुम्हाला काय कारणं वाटतात?
मला एक असं आहे की बघा नम्रताजी, जसं ह्या सगळ्या याच्यात आता 5 मुस्लिम डॉक्टर सापडले, आता काही Gadchiroli भागात गेले तर तिकडे नक्षलाईट लोक आहेत. ते नक्षलाईट लोक हे काही मुस्लिम नाहीत, पण ते तिकडं हे जे काम करतायत, हे देशविघातक जे कृत्य करतायत, त्याच पद्धतीनं तिथं लोक मारायचं काम करतात, पण ते वेगळ्या पद्धतीने करतायत. शेवटी ह्या प्रवृत्ती आहे, ह्या प्रवृत्ती ह्यांना मी तर म्हणतो काही कारणच नाही, देशाच्या विरोधात काम करायचं काहीच कारण नाही. शेवटी देश हे आपलं घर आहे, कुटुंब आहे. याच्यात आपल्या कुटुंबात काही जर सगळा काही समज गैरसमज एकमेकात झाले असतील याचा अर्थ कोण टोकाचं पाऊल उचलत नाही. त्यामुळे कुणी काही बोललं याच्यामुळे जर आम्ही ह्या मार्गाला गेलो असं म्हणणार देखील मूर्ख आहे. शेवटी ही देशाच्या विरोधात करणार कोणतंही कृत्य जर असलं तर त्याचं समर्थन होऊ शकत नाही, त्याला काही स्पष्टीकरण असू शकत नाही. माझं तर हेच मत आहे की त्याला स्पष्टीकरण असू शकत नाही. ही विकृती आहे आणि ही विकृती थांबली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे की अशा विकृती ज्या आपल्या देशाच्या विरोधात कृत्य करतायत ते कोणत्याही धर्मात सांगितलेलं नाही, कोणत्याही धर्माच्या मोठ्या आदर्श आपण ज्याला मानतो त्यांनी देखील सांगितलं नाही. आणि मग ह्या अशा पद्धतीनं धर्मांधपणा करणं मला वाटतं हे मानवतेला बाधक आहे आणि मानवतेच्या दृष्टीनं हे अतिशय अयोग्य आहे. त्यामुळे याचं स्पष्टीकरण काही जरी कोण म्हणलं तर याचं स्पष्टीकरण देखील त्या ठिकाणी होऊ शकत नाही. मला वाटतं याच्यात पोलिसांनी किंवा त्या ठिकाणी कारवाई करताना सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर आणल्या पाहिजेत की हे का त्या मार्गाला गेले, याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे आणि त्यांनीच खरी माहिती. आता माझ्याकडे एक काही माहिती आली की धर्मेंद्र नावाच्या मुलाला ज्या गाडीत स्फोट झाला त्या मुलाला सलमान नावाच्या मुलाने माणसाला 1.5 वर्षापूर्वी गाडी विकली होती, पण त्याचं नाव अजून घेतलं जात नाही. मग ह्या सत्य आहे का, हे काय, त्या सगळ्या गोष्टी आणि त्या डॉक्टरांनी काय केलं, ह्यांच्या ब्रेन मॅपिंग करा, नार्को करा, आणि ह्यांच्या मागे कोण आहे आणि ह्यांनी नेमकं कोणत्या उद्देशाने केलं हे देखील लोकांना त्या ठिकाणी समोर आलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून अशा प्रवृत्ती भविष्यात घडू नये यासाठी सगळ्यांनी मिळून त्याला प्रयत्न करणं मला वाटतं गरजेचं आहे.
विश्वास पाठकजी, मी तुमच्याकडे येईन. सत्ताधारी म्हणून तुमच्यावरती जबाबदारी खूप मोठी आहे की मुस्लिम धर्म ह्या देशाचा एक खूप मोठा भाग आहे. मात्र असं असताना सुद्धा सत्ताधारी पक्षाकडनं आपल्या दुकानावरती नावं लावा, तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम आहात कळलं पाहिजे, हे तुमच्याच पक्षाचे लोक सांगतात. कुंभमेळ्यामध्ये मुसलमानांना दुकानं लावून देऊ नका, हा हिंदूंचा सण आहे, हे तुमच्याच पक्षाचे लोक सांगतात. अशा प्रकारे जर सत्ताधाऱ्यांकडनं ही समाजासमाजामध्ये फूट पाडली जात असेल, एका समाजाला पाण्यात पाहिलं जात असेल, तर अजून काय अपेक्षा करायची आपण समाजातल्या सुशिक्षितांकडनं?
नम्रताजी, तुम्ही मला हा प्रश्न विचारून विषयांतर करताय. मी मूळ विषयावर आधी बोलतो, मग याचं उत्तर देतो.
ठीक आहे.
बघा, आपला जो आजचा विषय आहे की व्हाईट कॉलर terrorism, तर व्हाईट कॉलर terrorism आहेत का हे आधीपासूनच आहे. मी काही नावं घेतो. आयसिसचे प्रमुख अबू बगदादी हे PhD होते. अल कायदाचे अयूम हे surgeon, Osama bin Laden civil engineer, Syed Ahmadi doctor, Omar Sheikh हे लंडन स्कूलमध्ये शिकलेले. आता हे सगळे लोक अशा प्रकारे का वागतात, आपल्याला हे समजून घ्यायला हवे की काही लोक पूर्ण जगामध्ये इस्लामचा झेंडा राहील, बाकी कोणी जगणार नाही अशा मानसिकतेतनं वागतात आहे. आणि अशा मानसिकतेचा विरोध मोठ्या प्रमाणामध्ये सर्व धर्मांनी, विरोधकांनी सर्वांनी करायला हवा, तेवढ्या प्रमाणात तो होत नाही. हे केवळ भारतात नाही तर सर्वत्र होत आहे. आता हा जो हल्ला झाला, आपण बघितलं की 11 वर्षामध्ये अशा प्रकारचे हल्ले जवळजवळ बंद झाले होते. मात्र या लोकांनी हे परत फिदाईन हल्ले सुरू केले. या फिदाईन हल्ल्याच्या माध्यमातून त्यांनी काय केलं की संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट घडवायचे होते. 300 किलो अमोनियम नायट्रेट, आज भारतामध्ये कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे 5 किलोच्या वर अमोनियम नायट्रेट कोणी बाळगू शकत नाही. 300 किलोचं अमोनियम नायट्रेट हे या देशात येतं आणि ताबडतोब 3000 किलो, 3 टन, हा ठीक आहे, तर ताबडतोब आपल्या सर्व एजन्सीला पूर्ण त्यांचं अभिनंदन करतो की या सर्व एजन्सीजनी आधीच यांचा हा काही डाव होता तो हाणून पाडला.
3000 किलो.
आणि ज्या प्रकारे पकड सत्र सुरू झालं, ज्या प्रकारे ATS Gujarat, ATS Maharashtra, ATS Uttar Pradesh सर्वांनी कामगिरी केली, तर हा एक जो उर्वरित होता अतिरेकी, हा फ्रस्ट्रेट झाला आणि यांनी दिशाहीन होऊन अशा प्रकारचे कृत्य केलेलं आहे. आता हे करताना आपल्याला हेच लक्षात घ्यायला हवं की अशा प्रकारचे कृत्य होता कामा नये आणि झाले तर सरकार किती तत्परतेने ते काम करतं ते महत्त्वाचं आहे. राहिला प्रश्न, तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तर तो एक वेगळ्या डिबेटचा विषय होऊ शकतो. जर भाजपाचे लोक म्हणत असतील तर विरोधक देखील तसे म्हणत राहतात. त्यामुळे मला वाटतं आज त्याच्यावर चर्चा करणं हे चुकीचं आहे.
पण हे त्याचं मूळ आहे असं नाही वाटत. आणि ज्या 3000 किलो RDXची आपण अमोनियम नायट्रेटची आपण चर्चा करतोय, 3000 किलो सापडलंय, पण प्राथमिक तपासात असं आलंय की 300 किलो अजून मिसिंग आहे. ते कुठे आहे, त्याचं काय होणार, ते कुणाच्या ताब्यात आहे, त्याच्यासोबत काही आणखीन डिटोनेटर आणि काय फ्युअल वगैरे असलं काही घातक गोष्टी आहेत का, स्फोटाचा कुठे प्लॅन आहे का, कशाबद्दलही काही माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. तपास यंत्रणा त्यावर काम करत असतील तर खूपच चांगलं आहे. वेळीच काही गैरप्रकार होणार असेल तो रोखण्यात त्यांना यश आलं तर त्यांचं आधीच अभिनंदन आपण करायला हवं. पण पैगंबर शेख, मुद्दा असा आहे की कुठेतरी ही एक सामाजिक बोच आहे, त्याच्यातनं ही पावलं इकडे वळतायत का?
एक मिनिट नम्रताजी, एक मिनिट मला याच्याबद्दल बोलू द्या. नम्रताजी एक मिनिट, एक मिनिट नम्रताजी, याच्याबद्दल देखील एक लाल रंगाची इकोझेन कारच्या शोधामध्ये संपूर्ण यंत्रणा लागलेली आहे आणि ती माहिती या पोलिसांना कळलेली आहे.
बोला बोला, विश्वास पाठक मुद्दा पूर्ण करा.
आपली यंत्रणा काम करते आहे. मला यंत्रणेचं एवढ्याचसाठी अभिनंदन करायचं आहे की केवळ 6 तासामध्ये
तेच मी तेच म्हटलं, मी तपास यंत्रणांकडे बोट नाही दाखवलं, त्यांचा तपास अजून होणं गरजेचं आहे, म्हणजे धोका पूर्ण टळलेला नाहीये अजून असं मला म्हणायचंय त्याच्यामध्ये. पैगंबर शेख, मुद्दा असा आहे याच्यामध्ये की आता विश्वास पाठकांनी जी नावं घेतली ते सगळे ह्या ब्रदरहुडमधले खूप वरती बसलेले जे आका लेवलचे होते, म्हणजे लादेन इंजिनियर आहे हे सगळ्यांना माहिती होतं, पण लादेन जे रिक्रूट करत होता ते कोणीतरी शेतकरी ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत की तुला पैसे देतो, तुला काय जन्नत मिळेल आणि हुरे आणि नुरे मिळतील वगैरे असं सांगून अशिक्षित, ज्यांना फार सेन्स नाही आहे अशा मुलांना, ज्यांच्याकडे पैसा नाही आहे अशा मुलांना टार्गेट करून दहशतवादाकडे ओढलं जात होतं.
तो पूर्ण प्लग केला जाईल.
आता असं होतंय, ही ग्रासरूट लेवलला जी मुलं अशिक्षित होती ती मुलं आता सुशिक्षित मुलं तिथे वळायला लागलेली आहेत. ॲक्च्युली सुसाईड अटॅकर जो फिदाईन ज्याला म्हणतात तो अशिक्षित तरुण यापूर्वी असायचा. आता जर इंजिनियर आणि डॉक्टर स्वतः फिदाईन हल्ल्यामध्ये भाग घेत असतील तर हे समाजासाठी गंभीर नाहीये? कुठे मूळ दिसतं या सगळ्या प्रश्नाचं?
नम्रता मॅडम, मी जे आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत तुषार दामगुडे, त्यांनी काही एक दोन मुद्दे मांडले, ते फक्त थोडेसे क्लिअर करतो. की त्यांनी मगाशी बोलले की ते जिजिया कर वगैरे संदर्भामध्ये, तर हे मला वाटतं की इस्लाम फोबियामधून काही गोष्टी आलेल्या आहेत. मुस्लिम जे आहेत त्यांनाच ऑलरेडी जकात, फित्रा, सदका या पद्धतीचे जे कर आहेत ते लावले जातात आणि ज्या ठिकाणी नॉन मुस्लिम असतं त्यांना जिजिया कर लावले जातात आणि ते जिजिया कर हे जकात, फित्रा वगैरे ह्यांच्यापेक्षा देखील खूप कमी असतात. मात्र आत्ताच्या घडीला जगभरामध्ये कुठलाही मुस्लिम देश जिजिया कर वगैरे या सगळ्या गोष्टी लावत नाही. या सगळ्या गोष्टी कालबाह्य झाल्यात. याही पलीकडे जाऊन काही मुस्लिम देशांनी तर बुरखा आणि हिजाब देखील बॅन केलेले आहेत.
जे हे म्हणतात की पॅन, काही ते पाठक सर म्हणाले की पॅन इस्लामचा झेंडा वगैरे असला पाहिजे, तर कुठल्या इस्लामचा झेंडा याच्यामध्येच मतमतांतरे मुस्लिमांमध्ये आहेत बुवा, की वेगवेगळे विचारधारा मुस्लिमांमध्ये आहेत. आजही आपण पाहता की बांगलादेश सारखा जो देश आहे तो पाकिस्तानपासून जो आहे तो भाषेच्या आधारावर वेगळा झाला. आता ते बलुचिस्तान वेगळं व्हायचं त्यांचं चाललेलं आहे. तालिबान आणि पाकिस्तानची भांडणं आपण पाहत आहोत. ज्या अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं सरकार आल्यावर इथल्या हिंदुत्ववाद्यांनी त्या गोष्टीचा निषेध, आतंकवादी वगैरे या पद्धतीनं त्यांच्या बाबतीमध्ये बोलणं केलं होतं. तेच लोक जे आहेत ते तालिबानचे परराष्ट्र मंत्री जे मुत्तकी आहेत ते देशामध्ये आल्यानंतर त्याचं कौतुक करायला लागले. दुसरी गोष्ट की हे जे म्हणत आहेत की ते तुम्हीच जो विषय मांडला की व्यवहार व्यवसाय वगैरे जे करू देत नाहीत, तर तुम्ही अफगाणिस्तान तालिबान्यांसोबत व्यवहार व्यवसाय करताय, मात्र इथल्या मुसलमानांसोबत व्यवहार व्यवसाय करत नाही. तर ही शोकांतिका आहे की इथल्याच भारताच्या मातीमध्ये जन्मलेल्या मुस्लिमांविषयी आपल्याला विश्वास नाही, त्यांच्याविषयी प्रचंड अविश्वास निर्माण करायचा. लंडनमध्ये जे आहे ते पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलेले मंत्री या महाराष्ट्रामध्ये उभे राहून म्हणतात की मशिदीमध्ये घुसून मारू. तर ह्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण काय म्हणायचं, हे उच्च शिक्षित आहेत का अशिक्षित आहेत का सुशिक्षित अडाणी आहेत, याच्याविषयी देखील बोललं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट जी तुम्ही म्हणालात की आपल्या तिथे जे आतंकवादाचे जे आहेत ते दोन स्वरूप आहेत माझ्या हिशोबी. एक पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद आहे आणि दुसरा मुस्लिमांमध्ये जे भारतामध्ये जे मुस्लिम आहेत त्या मुस्लिमांमध्ये इथे काहीतरी अन्यायाची भावना निर्माण होते, याच्यामधून कुठेतरी आतंकवाद वगैरे निर्माण होतोय का, या गोष्टींवर देखील बोललं गेलं पाहिजे.
ठीक आहे.
त्याच्या ठिकाणी आम्ही एका ठिकाणी त्याला धर्मांधतेमध्ये देखील काउंट करतो की आम्ही म्हणतो की मुस्लिमांमध्ये धर्मांधता आहे, मात्र ही धर्मांधता जी आहे या धर्मांधतेला मिटवण्यासाठी मुस्लिमांमधून सुधारणावादी लोक जे आहेत ते पुढे आणले गेले पाहिजेत.
ते पुढे आणि ती संख्या वाढणं आता गरजेचं आहे.
सुधारणावाद्यांना जास्तीत जास्त मंच आणलं पाहिजे.
पैगंबर शेखजी, तुमचं स्वागत आहे खरं, तुम्ही या सुधारणावादी चळवळीत काम करताय.
नाही ते वाढतील ना. एक नम्रता मॅडम, मला फक्त एकच तुमचं उत्तर देऊ द्या प्लीज, माझी विनंती आहे तुम्हाला. ते वाढतील, ते कधी वाढतील? ज्यावेळी रोज मुस्लिमांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं बंद होईल त्यावेळी वाढतील.
ठीक आहे.
मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला मुस्लिम समाजाला आत्मपरीक्षण करायला वेळच मिळत नाही, तो वेळ दिला पाहिजे.
मोठा मोठा महत्वाचा मुद्दा तुम्ही मेहबूब शेख, थोडक्यात माझ्याकडे अगदी शेवटची 2 मिनिटं आहेत या मुद्द्यावरती. मेहबूब शेख.
नाही, असं आहे की पैगंबर शेख यांनी सांगितलं त्यात बऱ्याच अंशी त्या गोष्टी आपल्या सगळ्याला माहिती आहे, तुम्ही पण त्या विषयावर बोलले, पण तो विषय आता चर्चेचा नाही म्हणून मी काय त्याला हात घातला नाही. पण दुर्दैवानं हे सगळं कटुता कमी झाली पाहिजे, हे सगळं थांबलं पाहिजे आणि हा आतंकवाद, दहशतवाद याला कुणीही समर्थन देणार नाही, मग तो कोणत्याही समाजाचा असो. असं नाही की सगळ्या समाजामध्ये हे अशा ज्या प्रवृत्ती आहेत ह्या प्रवृत्ती ठेचल्या पाहिजेत. आणि असं का होतंय मला एक प्रश्न पडला, खरं तर हा राजकारणाशी निगडीत नाही, पण आपल्या पुलवामामध्ये हल्ला होतो, तिथं ते अतिरेकी येतात कसे, आपल्या लोकांना मारून जिवंत जातात कसे, अजून ते का सापडत नाहीत, असं नेमकं का होतं, नेमकं जंगलात ते कसे गायब होतात, असे प्रश्न आहेत. पहलगाममध्ये हल्ला होतो, पुलवामामध्ये आरडीएक्स कुठून येतं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि ह्या घटना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
कशा घडतात आणि ह्या घडू नयेत याच्यासाठी आपण नेमकं काय करतो? आता एवढं जर 3000 किलो RDX हे जर येत असेल तर मला वाटतं हे गंभीर आहे.
ठीक आहे. मला शेवटच्या दोन कॉमेंट घ्यायच्यात विश्वास पाठक आणि तुषार दामगुडेच्या.
हे कसं होतं याच्यावर देखील त्या ठिकाणी बघितलं पाहिजे.
तुमचा मुद्दा लक्षात आला मेहबूब शेखजी. अगदी अगदी तुम्ही जे मुद्दे उपस्थित केले त्या घटनांचा सुद्धा या चष्म्यातनं विचार केला पाहिजे. तुषार दामगुडे थोडक्यात, माझ्याकडे शेवटचं मिनिट आहे.
श्री महबूब शेख यांनी आता जे म्हटलं किंवा पुलवामामध्ये कसं आलं, तर इथं कोंढव्यामध्ये पण येतं, कारण त्यांना तिथं आसरा देणारे काही लोक आहेत जे दुर्दैवाने मुस्लिम जातीचे आहेत. या देशामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेले आहेत ते म्हणजे पारशी, फक्त 1 ते 1.5 लाख लोक आहेत. पण कुठलाही 80 कोटीचा समूह हा कधी पारशांना त्यांची देशभक्ती सिद्ध करा, शिखांना त्यांची देशभक्ती सिद्ध करा असं कधी म्हणत नाही, कारण त्यांचा त्यांच्यावरती विश्वास आहे की यांची वर्तणूकच अशी आहे. पण 25 कोटी मुस्लिम समुदायाला मेरे देश को बचाने के लिए सलीम की जरूरत नाहीये असं एक आमिर खानचा डायलॉग आहे. हा डायलॉग कुठून येतो? कारण या देशामध्ये जे आजपर्यंत इतिहास घडलाय हा इतिहास फक्त इथं नाही घडला. हे जे पैगंबर शेख सारखे लोक जास्त धोकादायक आहेत, ओसामा बिन लादेन हा कमी धोकादायक आहे कारण तो समोरून येतो थेट. पण तो आता एक इंडोनेशियाला पळून गेलेला डॉक्टर, तो कोण, तो पुणा कॉलेजमध्ये येऊन लेक्चर द्यायचा.
झाकीर
तुषार दामगुडे
हे
नाईक.
यांचा या ठिकाणी निषेध करतो, निषेध करतो तुषार दामगुडे यांचा या ठिकाणी.
लोक या दहशतवादाला एक करून घालण्याचा प्रयत्न करतात. ते भारतामध्ये असेल तर मोदी, RSS, अमुक धमुक याच्यावरती ते नाव घेतात.
त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य नाही केले पाहिजे. त्यांनी मेन स्ट्रीम मीडियामध्ये तुम्ही येता, अशा पद्धतीने आरोप करता, मग तुम्हाला मी अर्धन मनुवादी का म्हणू नये?
पण सलमान रुश्दीला ज्याने मारलं तो 20-30 वर्षांचा मुलगा आहे, त्यांनी 30 वर्षानंतर त्याच्यावरती हल्ला केला.
तुमच्यामुळे धर्मांधता वाढते असं का म्हणू नये?
ठीक आहे, ठीक आहे.
औरंगजेब
असला अर्धन
हा तुमचा तुषार
मारला, अफजल
मनुवादी वापर
दामगुडे तुमचा मुद्दा लक्षात
खान
इथे काही करता,
आला. मला अगदी शेवटची
मारला, हा
मी तुमचा
कॉमेंट घ्यायची
ओसामा बिन
निषेध करतो तुषार
विश्वास पाठक यांची.
लादेन मारला, म्हणून हा प्रश्न
दामगुडे.
विश्वास पाठकची दोन्ही बाजू आहेत.
नाही.
एक म्हणजे सरकार म्हणून तुमच्याकडे प्रश्न उपस्थित केला जातो की या देशातल्या एका मोठ्या समाजाच्या मनात अविश्वास निर्माण होतोय. दुसरीकडे आता तुषार दामगुडे यांनीही उपस्थित केलेला मुद्दा, तुमची शेवटची कॉमेंट.
बघा, 11 वर्षापासून माननीय मोदीजींचं सरकार आहे.
धार्मिक नावं आहेत ही यांच्या धर्मात आहे.
अशा प्रकारच्या घटना जवळजवळ सगळ्या बंद झालेल्या होत्या. राहिला प्रश्न एका धर्माविषयी अविश्वासाचा, रादर या धर्माविषयी मुसलमानांमध्ये आता एक प्रकारचा विश्वास निर्माण झालेला आहे. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की progress of all, appeasement of none he G policy ही सर्वांच्या हिताची आहे. रस्ते असो, पाणी असो, इन्फ्रास्ट्रक्चर असो, जेव्हा सर्वांना त्याचा लाभ होतो तर अशा प्रकारची विचारधारा ही आपोआपच कमकुवत होते.
पण त्याच वेळेला तुमचं सरकार जे नितेश राणे इथे कुंभमेळ्यात मुस्लिमांची दुकानं लावू नका असं सांगणारा नितेश राणेंना सुनावत नाही, त्याच वेळेला योगी जिथे उत्तर प्रदेशमध्ये सांगतात कावड यात्रेमध्ये प्रत्येकाने आपल्या दुकानावरती नाव लिहावं, त्यांना सुनावलं जात नाही.
अहो, हे बॉम्बस्फोट करतील ना, तुम्ही जबाबदारी घेणार आहे का? वागळे मॅडम, तुम्ही जबाबदारी घेणार आहे का? त्या तिथं बॉम्बस्फोट घडणार नाही याची जबाबदारी तुम्ही
हा जो मुद्दा आहे,
अहो, तो
घेणार आहात का?
हाही मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर तुषार दामगुडे यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तो मुद्दा सुद्धा इग्नोर करून आपल्याला चालणार नाही की भारत देशाच्या निर्मितीपासून याच देशाचे नागरिक आहोत आपण, इथलंच अन्न खाल्लेलं आहे, थोडक्यात यही का नमक खाया है म्हणणारे अजून या देशावरती अविश्वास निर्माण त्यांच्याबद्दल का केला जातोय, त्यांच्याबद्दल देशवासियांमध्ये इतर देशवासियांमध्ये का अविश्वास आहे, त्यांच्या मनात अविश्वास का आहे, ह्याही प्रश्न ॲड्रेस केले पाहिजेत आणि ते सगळ्याच बाजूने ॲड्रेस केलेच पाहिजेत.
विषय हलाल तुम्ही हलाल जेव्हा कंपल्शन झालं,
इस्लामिक दहशतवाद नावाची एक मोठी टर्म ज्यावेळेला जगभरात निर्माण होते त्यावेळेला इस्लामने ह्याचा स्वतः अंतर्भूत होऊन विचार केला पाहिजे की आपण पण कुठेतरी चुकतोय आणि ती चूक सुधारण्यासाठी ज्यावेळेला प्रयत्न होतील त्यावेळेला कुठेतरी जगाच्या मनामध्ये विश्वास निर्माण होईल की अरे इस्लाम हा सुद्धा एक चांगला आणि पीस लव्हिंग धर्म आहे, त्याची वकिली करायची गरज नाही पडणार कुणालाही. या दोन्ही बाजू आहेत, दोन्ही बाजू समजून घेतल्या पाहिजेत. मुळापर्यंत जर जायचं झालं तर मुळापासून ज्यावेळेला हा प्रश्न उखडेल त्यावेळेला देशातल्या अशा दहशतवादी घटनांना आळा बसू शकेल. अन्यथा थोड्याफार अंतराने भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशामध्ये कुठल्या कुठल्या कोपऱ्यामध्ये दुर्दैवाने अशा घटना घडत राहतील, कारण एवढ्या देशामध्ये सुरक्षा यंत्रणा कितीशा पुरे पडणार आहेत आपल्याला. या चर्चेसाठी सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.